आणि वर्धामधून निघाल्यामुळे मी एका ठिकाणी थांबलो. थांबलो की म्हटलं आता झोप यायला लागली, म्हटलं की साईडला गाडी लावून झोपून जाऊ म्हटलं, आणि दोन तास झोपलो की आपल्याला मुंबई निघता येतं.
हां हां हां
तर त्याच्यामुळे मी थांबलो. तर त्या भीतीमुळे मला दोघा तिघांनी गाडीतनं मला पाहिलं, गाडीतनं पाहिलं की सांगितलं साप शिरला तुमच्या.
हां चालू. काय नाव आपलं?
रामन.
अच्छा, बेलगाव.
उभे होते गाडी साप हलवायला.
हां, या दादांनी आम्हाला चांगली मदत केली. काय नाव आपलं?
अरुण जाधव.
अरुण जाधव. अच्छा, त्यांनी सन्माननीय आमदार, आदिवासी विकास मंत्री माननीय अशोकजी उईके साहेब यांचे जे ऑफिशियल अंगरक्षक आहेत, पी ए आहेत, अशा आदरणीय पी आय सरांच्या गाडीमध्ये हा साप इथे ते विश्रांतीसाठी थांबले असताना अचानक पाण्याच्या डबक्यातून आला आणि आत घुसला. मित्रांनो, हा साप तसा चेकर्ड किलबॅक म्हणून याचं नाव आहे. पूर्णपणे बिनविषारी आहे, परंतु चावला तर मोठी जखम होते आणि चावल्यानंतर उपचार करणं अनिवार्य असतात, त्यामुळे थोडंसं दक्षतेने घ्यावं लागतं. आणि हा अत्यंत चिडखोर साप असतो.
चिडखोर साप आहे.
हां, मित्र मानव आणि त्याची मातोश्री Sarpmitra Vanita Borade दोघांनी मिळून या सापाला रेस्क्यू केलेला आहे, त्याला पकडलेला आहे सुरक्षित. पकडलेला साप आपण वन विभागाच्या मदतीने ताबडतोब जंगलामध्ये सोडून देणार आहोत. मित्रांनो, खरं तर साप वाचवा, पर्यावरण वाचवा. साप हा निसर्ग आणि पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे, मानवतेचा मित्र आहे आणि पर्यावरणासाठी, संतुलनासाठी त्या जिवंत राहणं फार आवश्यक आहे. एकोणीसशे बहात्तर पंच्याहत्तरच्या वन्यजीव कायद्यान्वये सर्पहत्या प्रतिबंधित असून कोणी सापाला मारू नका. साप मारणे गंभीर गुन्हा आहे. कुठला बिनविषारी सर्वसामान्य माणसं ओळखू नाही शकत, त्यामुळे थोडीशी जे तज्ज्ञ आहेत किंवा जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडनं आपण हे असे साप पकडून घेण्यासाठी मदत घेतली पाहिजे. तुम्ही सर्वांनी तातडीने मदत केल्यामुळे यशस्वीरित्या त्याला पकडता आलं.